प्रमुख मान्यवर आदरणीय सर्वप्रथम सरपंच, त्यानंतर मान्य रुपेश राहुल सर, आमच्या आमदार चला. आशा सेविका आशा सेविकांना एक एक प्रतिनिधी या. त्यांचं त्यांचं पायामध्ये भगत मॅडम या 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 पालकांमधून एक या. सगळ्यांचं नाव घेत नाही आपण, सगळ्यांचं घातलं नाही आता पण या हे करून जाऊ. त्यांचं नाव घेतलं मी आता. या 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 मान्य या शिक्षण दीप प्रज्वलन करून परत चला. आमच्या पोलीस कॉलेज दोन्ही माजी विद्यार्थी नमस्ते लवकरात लवकर.
पायी शारदे वंदन तव पायी. चराचरावर तुझी सत्ता, कृपावंत तू आमुची माता, सर्वस्वी तू आमुच्यासाठी, विद्येची देवता, सौख्य सुखाच्या लाभासाठी, सौख्य सुखाच्या लाभासाठी, जो तो धावत येई, शारदे वंदन तव पायी, शारदे वंदन तव पायी. गुरुजनांचा भरला मेळा, भाग्य लाभता, तुला स्मरोनी अर्जी जनांचे करीतो स्वागताता. फक्त माझे आशीर्वचन तू, फक्त माझे आशीर्वचन तू, अन्य मागणे नाही, शारदे वंदन तव पायी, शारदे वंदन तव पायी. तवन कवन तव रसिकांसाठी, तवन कवन तव रसिकांसाठी, मी आनंदे गाई, शारदे वंदन तव पायी, शारदे वंदन तव पायी, शारदे वंदन तव पायी. तुम्ही गुलाब या जनवनातले, तुम्ही गुलाब या जनवनातले, सुस्वागत घ्या हे मनातले, सुस्वागत घ्या हे मनातले, तुम्ही गुलाब या जनवनातले, तुम्ही गुलाब या जनवनातले. वृक्षलतांनी मंडप सजला, वृक्षलतांनी मंडप सजला, नववसनांनी बालक नटला, नववसनांनी बालक नटला, सरस्वतीचे मंदिर फुलले, सरस्वतीचे मंदिर फुलले, तुम्ही गुलाब या जनवनातले, तुम्ही गुलाब या जनवनातले. जमती भवती जन सारे नमती भवती गुरुजन सारे, आशिष देण्या अमुच्या कार्या, आशिष देण्या अमुच्या कार्या. मधुगंध किती हे दरवळले, मधुगंध किती हे दरवळले, तुम्ही गुलाब या जनवनातले, तुम्ही गुलाब या जनवनातले.
आता या ठिकाणी मान्यवरांचं स्वागत आणि आपणा सर्वांचं स्वागत करणं अपे अपेक्षित आहे. तर या ठिकाणी आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान आदरणीय श्री दादा नाईक यांनी स्वीकारले आहे. तर त्यांचं आमच्या शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा सौ परिधी रेडकर या स्वागत करतील. त्यानंतर रेडी गावचे प्रथम नागरिक आदरणीय माननीय श्री रामसिंग राणे यांचं स्वागत शाळा व्यवस्थापन समितीचे उपाध्यक्ष रावजी हा हा या रावजी राणे नाही त्यांच्या हस्ते ना ना हा हो हा हा हो. माजी शिक्षण व आरोग्य सभापती आदरणीय श्री प्रितेशजी राहुल सर यांचं सुद्धा राणे सर स्वागत करतील. त्यानंतर आमचे या ठिकाणी पालक उपस्थित आहेत. या सालजी सर या बाबांचं सगळ्यांचं घेऊया आता. या ग्रामपंचायत सदस्या सौ राहुल मॅडमचं
तंटा समिती तंटामुक्त समितीचे अध्यक्ष, माजी अध्यक्ष गोपाळ राणे राऊत सर.
या पोलीस आणि माझे विद्यार्थी, आम्हाला खूप आनंद होतो हा की माझे विद्यार्थी आणि पहिला त्यांचा आम्ही या ठिकाणी स्वागत केलेला होता.
माजी विद्यार्थी आणि पोलीस पाटील मडगे सर.
माजी विद्यार्थी आणि पोलीस पाटील पांजी, कृष्णा पांजी,
या महेश नाही घ्या. गेले दोन दिवस या ठिकाणी संगीत शाळा व्यवस्थापन
महेश नाईक, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष रेडकर मॅडम.
आजगावकर सरांचं स्वागत शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष. आता मी मुख्याध्यापक म्हणून आमचे पालक आले या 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 रेडकर मॅडम या. या या या. परब मॅडम, पदवीधर शिक्षकांच्या परब मॅडम, उपाध्यक्ष रावजी राणे. हे सारखे या हे Bhai Pandji या. विद्यार्थी ते पहिले तुमचे विद्यार्थी आहेत या ठिकाणी. या अशा सेविका या. या. उपस्थित पालकांमधून एक या. बरोबर तीन वर्ष या ठिकाणी उपस्थित होते ना. या या.
आमच्या शाळेतील शिक्षिका या शाळेचा थोडक्यात एक दोन मिनिटासाठी फक्त प्रगतीचा आढावा वाचतील. नंतर पुढची संपूर्ण कार्यक्रमाची धुरा सूत्रसंचालन करण्यासाठी या ठिकाणी आमचे आदरणीय आजगावकर सर आहेत आपल्याला सहकार्य करणारे. दोन मिनिटात वाचणार आहे, त्यांना कळलं पाहिजे काय आहे.
विघ्नविनाशक सुखकर्ता श्रीदेव महागणपती, ग्रामदेवता श्री माऊली पंचायतन या सर्वांच्या कृपेने शाळा central primary school रेडी नंबर एक येथे माजी विद्यार्थी मेळावा सर्व आदरणीय मान्यवरांसमक्ष सादर करताना आम्हाला मनस्वी आनंद होत आहे. या शाळेची स्थिती पाहता या प्रशालेमध्ये इयत्ता पहिली ते सातवीपर्यंतचे वर्ग सेमी माध्यमाचे वर्ग सुरू असून एकूण पटसंख्या एकावन्न आहे. या प्रशालेत मुख्याध्यापक म्हणून श्रीमती सुविधा सुधीर कांबळी या कार्यरत असून त्या दोन सहकारी शिक्षकांच्या मदतीने शिस्तबद्ध व नियोजनपूर्वक प्रशासनाद्वारे या शाळेच्या प्रगतीची उत्तरोत्तर उंच स्थिती उंचावण्यासाठी नित्य प्रयत्नरत आहेत. या प्रशालेत विविध शासकीय योजनांचा लाभ मुलांना दिला जातो. उदाहरणार्थ सावित्रीबाई दत्तक पालक योजना असू दे, शालेय पोषण आहार आहे, मोफत पाठ्यपुस्तक, मोफत गणवेश, दिव्यांग मदतनीस भत्ता, वाहतूक सुविधा, त्या अशा विविध योजनांचा लाभ मिळत असतानाही आजकाल आपल्या शाळांची म्हणजे थोडक्यात प्राथमिक शाळांची जी पटसंख्या आहे ती दिवसेंदिवस कमी होताना दिसते. यासाठी आपल्या सर्वांचे मोलाचे सहकार्य मिळावे अशी अपेक्षा आम्ही करत आहोत. आजपर्यंत माजी विद्यार्थ्यांनी या शाळेच्या विविध भौतिक गरजा पूर्ण करण्यासाठी विविध प्रयत्न केले आहेत किंवा विविध गरजा पूर्ण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. जसं आपल्या या बालरंगमंचाची उभारणी असेल, शाळेचं प्रवेशद्वार असेल, खूप बऱ्याचशा म्हणजे गेल्या वर्षी इंग्लिश स्पीकिंग कोर्स आपल्या माझे शा शाळेचे माजी विद्यार्थी रितेश राऊळ यांनी राबवला होता. म्हणजे अशा अनेक गरजा आजपर्यंत आपल्या शाळेच्या माजी विद्यार्थ्यांनी पालक या नात्याने, विद्यार्थी या नात्याने पूर्ण केलेल्या आहेत आणि यापुढे सुद्धा अशा अनेक ज्या शाळेच्या गरजा आहेत त्या आपल्याकडून पूर्ण होतील अशी अपेक्षा आम्ही करतोय. एवढेच नाही तर शाळेच्या इतर जे प्रत्येक कार्यक्रम आहे, सांस्कृतिक कार्यक्रम आहे व सरस्वती पूजन असू दे किंवा इतर कोणताही कार्यक्रम असो, पालक विद्यार्थी या नात्याने आपला उत्स्फूर्त सहभाग आम्हाला मिळत आहे किंवा सहकार्य मिळत आहे. तरीही शाळेच्या कितीही गरजा आपण पूर्ण केल्या असतील तरी काही गरजांची पूर्तता अजूनही व्हावी अशी आम्हाला वाटते. उदाहरणार्थ स्कॅनरसहित कलर प्रिंटरची गरज आहे शाळेला, पक्क्या बागेची गरज आहे, दरवर्षी शासनाचा उपक्रम असतो, परसबाग राबवा, परसबाग राबवा, असे अनेक उपक्रम शा शासन आमच्या म्हणजे आम्हाला राबवण्यासाठी उपकृत करतो आणि त्या गरजा पूर्ण करणं ही शाळा आणि पालक, विद्यार्थी किंवा शासन यांच्या माध्यमातून आपण पूर्ण करणं गरजेचं आहे. कॉर्डलेस माऊस माईक सिस्टीम आहे, प्रवेशद्वारावरील कंपाऊंड वॉल आहे, वायफाय सुविधा आहे, C C T V camera आहे. अशा अनेक भौतिक गरजांची आमच्या शाळेला गरज असून त्या सर्व गरजा शासन, माजी विद्यार्थी, पालक आणि आम्ही सर्व यांच्या सहकार्याने पूर्ण करण्याचा आम्ही प्रयत्न करू अशी अपेक्षा करते आणि माझं दोन शब्द संपवते. धन्यवाद.